जय श्रीराम आज गणपती विसर्जन आज आपल्या हिंदू एकतेसाठी हा गणेशोत्सव लोकमान्य टिळकांनी साजरा केला आहे पण आपल्या हिंदूच्या विरोधातच कितीतरी कायदे आहेत त्यातला एक ओप वो कायदा तो ओप कायद्यामुळे कितीतरी हिंदूंचे जागे जमिनी मंदिराचे जागे जमिनी त्यांच्या ताब्यात गेलेले आहेत त्यासाठी मोदींनी संसदेमध्ये बिल पास करायला लागलेत वो ओप रद्द वाव म्हणून त्यासाठी त्यांनी राय मागितली होती की सर्वांनी राय द्या तर नऊ कोटी मुसलमानांनी राय दिली अडीच कोटी हिंदूंनी राय दिली त्यामुळं आम्ही व बोर्ड का आहे यासाठी आम्ही गणपतीला प्रार्थना करण्यासाठी एक बोर्ड केलेला आहे की गणेशा तू गणपती बाप्पा तू लव पुढच्या वर्षी लवकर ये येताना व बोर्ड रद्द करून ये अशी आम्ही प्रार्थना केली आणि इथं आम्ही ते बोर्ड लावलेलं आहे तरी सर्व हिंदूंना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येनं आपली राय ही संसदेला द्या की जेणेकरून आपला गोप पबोर्डचा कायदा रद्द होईल जय श्री राम